Advocate Vilas Raut, मी अखिल भारतीय संयुक्त हिंदू समाज महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे आणि विशेष करून वकिलांसाठी आम्ही काम करत असतो. ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारतामध्ये लागू झाला पाहिजे या विषयावर आम्ही काम करत आहे. मात्र मागच्या 25-30 वर्षापासून मी ॲडव्होकेट आहे आणि या दरम्यान मी फॅमिली कोर्टाच्या बऱ्याच मॅटर्स लढलेलो आहे. मित्रांनो, या एवढ्या 25 ते 30 वर्षाच्या कालावधीमध्ये माझं असं लक्षात आलेलं आहे की ज्या स्त्रिया पतीपासून विभक्त राहतात आणि ज्यांच्या केसेस फॅमिली कोर्टामध्ये म्हणा किंवा आणखी सिव्हिल कोर्टामध्ये ज्या चालू असतात, या स्त्रियांना अतिशय उपासमारीची पाळी येते. अशा हजारो लाखो स्त्रिया आहेत संपूर्ण भारतामधल्या की ज्या स्त्रियांना खूप साऱ्या प्रॉब्लेम्सना त्यांना फेस करावं लागतं. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की जेव्हा कोर्टात केस चालू राहते त्यावेळेस त्या स्त्रिया आईवडिलांकडून सुद्धा तुटतात, कारण आईवडील त्यांना म्हणतात की आम्ही कुठपर्यंत तुला मदत करायची. त्यानंतर त्या पतीच्या नातेवाईकांपासून म्हणजे सासू सासऱ्यापासून सुद्धा तुटतात. त्यांना जर मुलं बाळ असले तर त्यांची सुद्धा खूप भयंकर गैरसोय होते आणि अशा स्त्रिया सरतेशेवटी आत्महत्या करतात, कारण त्यांना कुठूनही त्यांना मदत मिळत नाही. आता तुम्हाला एक उदाहरण देतो मी की ज्या स्त्रिया कोर्ट मॅरेज करतात किंवा स्वतःच्या मनाने लग्न करतात, अशा वेळेस त्या स्त्रिया आईवडिलांकडून तुटून जातात आणि पतीच्या नातेवाईकाकडून सुद्धा तुटून जातात. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यावर अशी भयंकर परिस्थिती येते की त्यांच्या आईवडील श्रीमंत असताना सुद्धा आणि सासू सासरे श्रीमंत असताना सुद्धा त्या बिचाऱ्या एखाद्या छोट्या घरामध्ये राहतात आणि कसे ते जीवन जगतात आणि त्यांचे आईवडील आणि त्यांचे सासू सासरे त्यांना कोणत्याही प्रकारची मदत करत नाही. माझा म्हणण्याचा अर्थ असा आहे की आमची एक पक्षकार आहे, तिची केस वर्ध्याच्या कोर्टात चालू आहे. तर ती स्त्री जी आहे तिला एक मुलगा आहे आणि तिने अनेकदा कोर्टासमक्ष अर्ज लावले की माझ्या पतीचे जे काही डॉक्युमेंट्स आहे ते तिला देण्यात यावे, जेणेकरून त्या डॉक्युमेंटच्या बेसवर तिच्या मुलाची कास्ट सर्टिफिकेट बनेल. मात्र तिचा जो पती आहे तो अनेकदा बहाणा, वेगवेगळ्या प्रकारचे बहाणे बनवून तिला कोणत्याही प्रकारचे कागदपत्र देत नाही आहे. अशा परिस्थितीत तिने काय करावं? महत्त्वाचा मुद्दा असा की जरी शासनाच्या विविध योजना आहेत स्त्रियांसाठी, मात्र ही जे बेसिक जे नीड आहे स्त्रियांना, समजा ती विभक्त राहत आहे पतीपासून, तर तिला राहण्याची सोय नाही. तिचे आईवडील तिला म्हणतात आम्ही कुठं तुझं पुरं करू, त्यामुळे ती कोणाच्या तरी दयेवर जगत असते आणि तिला जर अर्निंग सोर्स नसली अशा परिस्थितीमध्ये तिची अतिशय हाल अपेक्षा होतात तिच्या. आमचं असं म्हणणं आहे की शासनाने या बाबीकडे लक्ष दिलं पाहिजे. मी महामहिम राष्ट्रपती तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना मी पत्र पाठवलेले आहे. त्याच्यात मी त्याचा असा उल्लेख केलेला आहे की ज्या स्त्रिया पतीपासून विभक्त राहतात त्या स्त्रियांना त्यांच्या आईवडिलाच्या डॉक्युमेंटच्या बेसवर त्यांच्या मुलाबाळांचे कास्ट सर्टिफिकेट बनवण्यात यावे आणि शासनाने तशा प्रकारचा निर्णय, तशा प्रकारचा आदेश संबंधित विभागांना देण्यात यावे. कारण जर ती स्त्री 2-2, 3-3, 4-4, 5-5 वर्ष नुसती त्या पतीपासून तिला न्याय मिळाला पाहिजे म्हणून ती झगडा करत असते आणि शासनसुद्धा आणि विशेष बाब म्हणजे कोर्टसुद्धा, कोर्टात अवाढव्य हजारो लाखो केसेस कोर्टामध्ये पेंडिंग पडलेले आहेत. आता आमच्या नागपूरच्या फॅमिली कोर्टाची गोष्ट घ्या तुम्ही, 3-3 महिने तिथे तारखा मिळतात. अशा परिस्थितीमध्ये त्या स्त्रियांवर खूप मोठी उपासमारीची परिस्थिती येते. अशा वेळेस परिस्थिती त्या स्त्रीने काय केलं पाहिजे? म्हणून आम्ही हा जो प्रश्न आहे, आम्ही जे लेटर जे आहे हे लेटर मी चीफ मिनिस्टर साहेबांना दिलेलं आहे. तसेच भारताचे राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू मॅडम यांना सुद्धा दिलेला आहे. त्याच्या मागचा उद्देश हा आहे की यांनी जर एक GR काढला आणि त्या GRनुसार ज्या ज्या स्त्रिया पतीपासून विभक्त राहतात, ज्यांना मुलं बाळं आहेत, अशा स्त्रियांना शासनाकडून जर त्यांच्या वडिलांच्या कागदपत्राच्या आधारे त्यांच्या मुलाबाळांचे जे काही कास्ट बनवणं किंवा आणखी आधार कार्ड बनवणं हे जर सोपं होत असेल तर अशा प्रकारचा GR शासनाने काढण्यात यावा. आणि विशेष बाब म्हणजे अशी की एक निदान 10 बाय 10ची रूम तरी त्या स्त्रीला उपलब्ध करून द्यायला पाहिजे. कारण ती स्त्री किरायाने राहते, वेळ प्रसंगी तिच्या आईवडील तिला एक्सेप्ट करत नाही, वेळ प्रसंगी तिच्यावर भयंकर परिस्थिती निर्माण होते. अशा वेळी ती बऱ्याच बऱ्याच स्त्रिया आत्महत्या सुद्धा करतात, जे आधी मी सांगितलेलं आहे. तर शासनाने असा GR काढायचा की ज्या स्त्रीचं लग्न झालेलं आहे तिला निदान एक रूम तरी, तिच्या हिश्श्याची एक रूम तरी तिला तिच्या मुलाबाळाच्या गुजारासाठी तिला शासनाने तिला देण्यात यावी. अशा प्रकारचा जर आदेश शासनाने काढला तर तो आदेश जो आहे त्या आदेशामुळं ज्या लाखो हजारो लाखो ज्या स्त्रिया ज्यांच्या केसेस कोर्टामध्ये चालू आहेत या स्त्रियांना कुठेतरी काहीतरी दिलासा मिळण्याचा प्रयत्न होऊ शकेल.